जानकी जीवन स्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरि विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेत आपण साधक निरूपण पाहत आहे. काल आपण या समासातील 27 ओव्या पाहिल्या. समर्थ रामदास साधक निरूपण करता करता परमोच्च कोटीला पोहोचत आहेत. आत्ताची जी साधक निरूपणातील साधक लक्षणं आहेत ती खरं म्हणजे सिद्धाला आणि साधूलाही लागू पडतात. इतक्या उच्च पातळीवर जाऊन समर्थ आता साधकाची लक्षणं सांगतायत. आता ही थोडीशी उच्च पातळीवरून पाहिलेली लक्षणं आहेत किंवा साधकाचं केलेलं निरूपण आहे. त्यामुळं आता हे ऐकताना आपण असा विपर्यास करू नये की एवढा असेल तर हा सिद्धच झाला की हे आपल्याला कधी जमणार, आपल्या हे आवाक्याच्या बाहेरचं आहे वगैरे वगैरे. पण जसं एखादा गिर्यारोहक माउंट एव्हरेस्टला आदर्श मानतो, म्हणजे तिथं चढणं हे त्याच्या आयुष्याचं ध्येय असतं. छोट्या मोठ्या टेकड्या तो चढत राहतो, पण माउंट एव्हरेस्टचा एक फोटो खिशामध्ये असतो. तशातला हा प्रकार आहे. आता आजपर्यंत आपण ज्या ओव्या पाहिल्या त्यात अनेक प्रकारे समर्थांनी आपल्या कृतीला महत्त्व दिलं. म्हणजे हे करणं म्हणजे साधक, अमुक एक गोष्ट घडवून आणणं म्हणजे साधक. मग त्याच्यामध्ये दुर्गुणांचा त्याग असेल किंवा विवेकाचं बळ वापरणं असेल किंवा कोणत्याही परिस्थितीत आपल्या निश्चयाला दृढ धरणं असेल. प्रत्येक ठिकाणी समर्थांनी कर्माला महत्त्व दिलं, प्रत्येक ठिकाणी समर्थांनी कृतीला महत्त्व दिलं. केल्याने होतं आहे रे, आधी केलेची पाहिजे असं जे म्हटलं जातं तेच साधकालाही लागू पडतं. अद्वैत आहे आत्मज्ञान हे सत्यच आहे, पण त्याची वाट चालावी लागते. त्या चालत जाण्याच्या कृतीवरती समर्थांनी आत्तापर्यंत जोर दिला. पुढेही ते कृतीला महत्त्व देतायत, पण लक्षणे आता थोडीशी ते उंचीवरून सांगत आहेत. आता 28वी ओवी आणि त्या पुढच्या ओव्या पहा. द्वैताचा तटका तोडिला, भासाचा भास मोडिला, देही असोनी विदेह झाला, या नाव साधक. अगदी सिद्धावस्थेच्या जवळचंच लक्षण आहे हे. पुढची ओवीसुद्धा तशीच आहे. जयास अखंड स्वरूप स्थिती, नाही देहाची अहंकृती, सकळ संदेह निवृत्ती, या नाव साधक.
आता जयास अखंड स्वरूप स्थिती म्हटलं की सिद्धच झाला तो, खरं म्हणजे साधूच झाला, स्वयंपूर्ण झाला. पण हे त्यांनी साधक लक्षणात घातलंय, हे विचार करण्यासारखं आहे. पुढची ओळीही पहा. पंचभूतांचा विस्तार जयासी वाटे स्वप्नाकार, निर्गुणी जयास निर्धार या नाव साधक. संत म्हणा साधू म्हणा, कदापिही या पंचभूतिक विस्तारात अडकलेले असत नाहीत. या पंचभूतिक विस्ताराचं मिथ्यत्व त्यांना निश्चितपणे पटलेलं असतं. पण ही साधूची संतांची दशा जरी असली तरी त्याचा उल्लेख समर्थांनी साधक दशेमध्ये केलेला आहे. द्वैत आणि द्वैतातून येणारी प्रचिती हीच साधकाची खरं म्हणजे मुख्य अडचण आहे. सर्व संतांनी तळमळून जे अभंग लिहिलेले आहेत त्या कित्येक अभंगांमध्ये हे द्वैत जावं अशी भगवंताकडे प्रार्थना आहे. द्वैताचा अनुभव आपल्याला काही नवीन नाही. आपण प्रत्येक गोष्ट द्वैतातूनच अनुभवत आहे. अगदी हे निरूपण ऐकणे असो किंवा या निरूपणाचं चिंतन करणं असो, आपण करत असलेली साधना असो किंवा व्यवहार असो, सर्व काही द्वैत भावानं आपलं घडत आहे. पुष्कळांना याची जाणीवच असत नाही की आपण द्वैत भावनेमध्ये आहोत. करतोय आणि दिवस ढकलला जातोय इथपर्यंतच आपली जाण असते, इथपर्यंतच आपली पोच असते. साधक जसा साधनेमध्ये सखोल उतरायला लागतो त्यावेळी त्याला त्याच्या अहंकाराचा, त्याच्या द्वैताचा अडसर येतो. त्याला समर्थ तटका असा शब्द वापरतायत. ही एक अडचण आहे ज्या अडचणीला साधक पार करतो किंवा पार करण्याचा प्रयत्न करतो. असं पहा, नामस्मरण आपण करत आहोत आणि नाम घेता घेता अगदी नामामध्ये तल्लीन झालेले आहोत, तरीसुद्धा आपल्या आत द्वैताची जाणीव आहे. कुठेतरी ही जाणीव आहे की आपण नाम घेत आहे, कुठेतरी ही जाणीव आहे की अमुक अमुक असं नाव आहे आणि ते आपण घेतोय. म्हणजे पहा, नामापासून आपण वेगळे आहोत आणि आपण नाम घेत आहोत असं जाणीवेनही आपण वेगळे आहोत. अशा पद्धतीचा द्वैतभाव तिथे आहे. कसा काय आहे बुवा? अगदी पुष्कळ वेळ मनापासून नामस्मरण झालं आणि कुणी आपल्याला विचारलं की 2 तास काय करत होतास रे, तर आपल्याकडे उत्तर तयार असतं, नामस्मरणाला बसलो होतो.
हे उत्तर आपल्याकडे का तयार आहे? कारण आपल्या या कर्माची स्मृती आपल्याजवळ आहे. कर्म करतानाच ते वेगळेपणानं घडलेलं आहे आणि ती स्मृती आपल्या आत कोंडली गेलेली आहे. मी ना 2 तास नामाला बसलो होतो. तसंच ध्यानाच्या बाबतीत आज ध्यानाची बैठक झाली. ध्यानाची बैठक केली गेली हा द्वैतभाव राहिलेलाच होता, म्हणूनच ध्यानाची स्मृती आली. आता ही खूप सूक्ष्मामधली अडचण आहे. हा द्वैतभाव आहे हेच मुळात आपल्याला लक्षात येत नाही, पण जेव्हा लक्षात येतं तेव्हा त्यातून सुटणं किती अवघड आहे हेही ध्यानात येतं. आपल्याला आपल्या या अस्तित्वाचा, आपल्या या जाणीवेचा, अर्थातच प्रत्येक कर्मांचा, त्यातल्या कर्तेपणाचा विसर केव्हा पडेल याची तळमळ साधकाला लागते. द्वैतभाव साधकाला टोचायला लागतो. एकरूपत्व तर साधता येत नाहीये आणि भगवंताच्या जवळ जाऊनही माझा मी तिथे शिल्लक आहे. शांततेचा, भगवंताच्या आनंदाचा, आत्मानंदाचा अनुभव साधनेत आला हे खरं आहे, पण मी साधना करत होतो ही जाणीव तिथे राहिली याचा त्रास साधकाला व्हायला लागतो. तुकाराम महाराज कळवळून म्हणतात, देवा आता ऐसा करी उपकार, देहाचा विसर पाडी मज, तरीच हा जीव सुख पावे माझा, बरे केशी राजा कळो आले. काहीही कर पण आता मला माझा विसर पडू दे, इतकी तळमळ तुकाराम महाराजांनी व्यक्त केलेली आहे. ही तळमळ ज्याला प्राप्त होते तो खरा साधक पहा. त्या तळमळीतून या द्वैताच्या बाहेर येण्याचा मार्ग दिसतो, अगदी निश्चित दिसतो. साधक दोनच पद्धतींनी या द्वैताच्या कचाट्यातून सुटतो. एकतर भगवंताची किंवा सद्गुरूंची कृपा आणि अर्थातच निष्ठेनं तळमळीनं केलेलं साधन. दोन्हीही एकमेकांवरती अवलंबून आहे. कृपेशिवाय साधना शक्य नाही आणि साधनेशिवाय कृपासुद्धा शक्य नाही. दोन्हींच्या आधाराने साधक या द्वैताच्या कचाट्यातून बाहेर पडतो. शब्द पहा समर्थांचे, द्वैताचा तटका तोडिला, भासाचा भास मोडिला. कुठला भास आहे हा? हे द्वैत हाच तर भास आहे. ही वेगळेपणाची भावना, मी केलं किंवा माझ्याकडून घडलं या पद्धतीची असलेली मीपणाची स्मृती, हाच तो भास. या भासाचाच भास मोडला असं समर्थ रामदास म्हणतात. म्हणजे काय, तर हा भास नाहीसाच केला तो साधक, त्याच्याही पलीकडे गेला, आपल्याला आपण म्हणून पूर्ण विसरला. देही असोनी विदेह झाला या नाव साधक.
जसं आपण मगाशी पाहिलं की ही लक्षणे सिद्धपदाच्या अगदी जवळची आहेत, पण ती त्यांनी साधक दशेमध्ये घातली आहेत, कारण त्यांना तो प्रवास निर्देशित करायचा आहे. देही असोनी विदेह झाला या नाव साधक. देहात असतो तो, पण देहाला बाजूला ठेवण्याचा अभ्यास करतो, देहाच्या पलीकडे जाण्याचा अभ्यास करतो. द्वैत निश्चित त्रास देईल, पण द्वैत त्रास देत आहे ही जाणीवसुद्धा अंतर्मुखत्वानंच आली ना. कित्येक वेळेला आपल्याला ही जाणीवच नव्हती की द्वैत आहे. आपण याच समजत होतो की काय सुंदर ध्यान होते, काय छान नामस्मरण होते. पण जेव्हा साधक अंतरामध्ये शिरला तेव्हा द्वैताची अडचण समोर आली. म्हणजे द्वैत ही अडचण आहे हे निदर्शनास येणं यासाठी सुद्धा साधनेची सूक्ष्मता गरजेची आहे. समर्थ आपल्याला सुचवतायत की तितक्या सूक्ष्मतेला जाऊन साधना करा, किंवा तितक्या सूक्ष्मतेपर्यंत जाऊन जो साधना करतो तो साधक असतो. जयास अखंड स्वरूप स्थिती याबद्दल तर काय बोलणार. अखंड स्वरूपाच्या ठिकाणीच जो अडकलेला आहे, राहिलेला आहे, थांबलेला आहे असा साधक असतो. नाही देहाची अहंकृती अगदी स्पष्ट आहे. सकळ संदेह निवृत्ती या नाव साधक. इथे असलेला संदेह हा शब्द किंवा वरच्या ओवीतील भास हा शब्द, देहाची अहंकृती हा शब्द किंवा द्वैताचा तटका, हे सगळे एकाच अर्थानं आहेत आणि तो अर्थ म्हणजे देहबुद्धी. देहबुद्धी हाच संदेह आहे. देहबुद्धी यालाच देहाची अहंकृती म्हणतात. देहबुद्धी हाच भास आहे आणि देहबुद्धी हेच द्वैताचं मूळ आहे. या सगळ्याला तोडतो तो साधक, या सगळ्याच्या पलीकडे जातो तो साधक, हे समर्थांना सुचवायचं आहे म्हणून ते शब्द वापरतात, सकळ संदेह निवृत्ती या नाव साधक. मार्ग द्वैतातूनच जातो, पण द्वैताला बाजूला ठेवावं लागतं ही साधनेतील वस्तुस्थिती. जसं परवाच्या निरूपणात आपण पाहिलं, काटा काढायला काटाच वापरावा लागतो, पण ते दोन्ही काटे नंतर बाजूला टाकावे लागतात. ज्या काट्यानं काटा काढायचा तो काटा आतच राहिला तर काय उपयोग? तसंच साधनेमध्ये द्वैताचा वापर करावा लागतो. मनाचाही साधक वापर करतो हाही भाग आपण पाहिला, पण दोन्ही त्याला बाजूला टाकावं लागतं.
मनानच साधनेला बसणार, मनानच पूजन करणार, नाम घेणार, पण मन घालवण्यासाठी द्वैताचा आधार लागतो आणि द्वैत टाकावं लागतं. हीच मोठी अडचण साधकाची आहे. कारण द्वैताचा आधार घेतल्यावर मग द्वैतामध्येच नकळतपणे अडकलं जातं. द्वैत टाकणं जमतच नाही. मग तिथे गरज लागते सद्गुरूंची. म्हणून तर तुकाराम महाराज प्रार्थना करतात, देवा आता ऐसा करी उपकार, देहाचा विसर पाडी मज. प्रत्येक गोष्टीच्या तिथे एक गाठ आहे. मन आहे तर मनाबरोबर नाम आहे. आता मन नको आहे म्हटलं तर मनाला असं एकदम बाजूला करता येत नाही, कारण नाम कसं घेणार ही अडचण निर्माण होते. ध्यानालाही बसताना देह लागतो, मन, चित्त, बुद्धी यांचा आधार घेऊन ध्यानाला बसावं लागतं. पण देह, मन, चित्त, बुद्धी यांना तर बाजूला ठेवायचं आहे ध्यानात. मग मला देहच नको म्हटलं किंवा मनच नको म्हटलं तर ध्यानाला तरी कसं बसणार, अशी द्वैताची अडचण आहे. साधक ही गाठ सोडवतो आणि ती गाठ सुटते साधना केल्यामुळेच. म्हणून या द्वैताची अडचण समर्थांनी साधक निरूपणात सांगितली. साधकाला तर संदेहामधून बाहेर पडायचं आहे, भासाला बाजूला टाकायचं आहे आणि द्वैताचा तटका पण तोडायचा आहे. पण या सगळ्याबरोबरच तो साधना करतोय, ही ती गाठ असते. आणि ही गाठ साधक साधना करून, विवेकाचा, वैराग्याचा अभ्यास करून आणि अर्थातच गुरुकृपेचा आधार घेऊन सोडवतो. समर्थ जे पुढे म्हणतायत ना, पंचभूतांचा विस्तार जयासी वाटे स्वप्नाकार, निर्गुणी जयाचा निर्धार या नाव साधक, यात ते साधनेचा मार्गच दाखवतायत. देह तर आहे, जसं की आपल्यापाशीही आत्ता आहे आणि या देहामार्फतच आपण श्रवण करतोय. देह माध्यम म्हणून तिथे आहे. जर या देहाला माझा मी मी चिकटवला तर मात्र अडचण निर्माण होते आणि मग द्वैताला टाकता येत नाही. समर्थ म्हणतायत, साधक कोणता अभ्यास करतो तर पंचभूतांचा विस्तार हा स्वप्नाकार आहे या भावामध्ये शिरण्याचा अभ्यास करतो. जो सद्गुरूंचा उपदेश आहे की तू म्हणजे देह नाहीस, देहातलं जे मन आहे, बुद्धी आहे, चित्त आहे, हे तुझं स्वरूप नाही, तुझ्या स्वरूपावर या गोष्टी हालचाल करतायत. जसं लोहचुंबक आहे आणि त्या लोहचुंबकामुळं टाचण्या हलतात, तशातला तुझा देह आहे, तुझं मन आहे, तुझी बुद्धी आहे, केवळ एक टाचणी. लोहचुंबक नसेल तर यातील काहीही हालचाल करणार नाही.
तू ते चुंबक आहेस, तू म्हणजे टाचणी नाहीस. हे जे सद्गुरू सांगतायत या उपदेशाचं तो मनन करतो, चिंतन करतो, या उपदेशामध्ये दृढतेनं राहण्याचा अभ्यास करतो. हा जर अभ्यास केला तर पंचभूतांचा विस्तार जयासी वाटे स्वप्नाकार हे घडून येऊ शकतं. अन्यथा आपण कधी इंद्रियांच्या माध्यमातून आसक्त होऊ याचा नेम नाही. अगदी उच्च कोटीला पोचलेले साधकसुद्धा वासनांच्या, इच्छांच्या, इंद्रियांच्या आहारी जाऊन स्वतःचं अधःपतन घडवून आणतात. समर्थ म्हणतायत, साधक कसा असतो तर निर्गुणाच्या ठिकाणी त्याचा निर्धार असतो. निर्गुणी जयाचा निर्धार या नाव साधक. आता निर्गुणामध्ये निर्धार म्हणजे कशात? अर्थातच आत्मस्वरूपामध्ये निर्धार. मगाशी पाहिलं नाही का, सद्गुरू सांगतायत की तू चुंबक आहेस, टाचणी नाही. देह, मन, बुद्धी या गोष्टी टाचण्यांप्रमाणे आहेत. तर तुझं जे स्वरूप आहे, ज्याच्या आधारावरती हे सगळं हलतं, तिथे लक्ष देऊन राहा. आणि ते स्वरूप निर्गुण आहे. ते स्वरूप म्हणजेच आत्मा आहे. याचा अर्थ असा की निर्गुणी निर्धार असणं म्हणजेच मी आत्मा आहे, मी तोच आहे, सहा अहम याचा निर्धार असणं. साधकाचा हा निर्धार असतो आणि तो बाहेर पंचभौतिक विस्तार जो आहे तो स्वप्नाकार आहे याचा अभ्यास सद्गुरूंच्या वाक्याच्या चिंतन मननानं दृढ करतो. दोन्ही बाजूंचा हा अभ्यास आहे पहा. कारण देह आहे तर आत एक दशा आहे आणि देहाचं कर्म पण एक दशा आहे. कर्मात गुंतताना हे स्वप्नाकार आहे, हे मिथ्या आहे, हे भासमान आहे याची जाणीव तो ठेवतो आणि आतमध्ये निर्गुणाच्या आत्म्याच्या ठिकाणी स्थिर राहतो. मग अशा वेळी देहानं तो काहीही करेल, ऑफिसमधलं काम करेल किंवा कौटुंबिक काही काम करेल, त्यावेळी तो ते कर्म सेवा म्हणून करेल. भगवंताची पूजा जरी करत असेल तरी ज्या रामचंद्रांना स्नान घालतोय, फुलं वाहतोय, तोच राम आत बसलेला आहे या जाणीवेने ते कर्म तो करेल. कारण निर्धार आत असेल निर्गुणाचा, आत्मस्वरूपाचा, आणि बाहेर केल्या जाणाऱ्या कर्मांमध्ये मात्र जाणीव आहे की हा विस्तार स्वप्नाकार आहे. कारण आत्मस्वरूप सोडल्यास इतर सर्व काही पंचभौतिकच आहे. आत्मस्वरूपच एक असं आहे की जे निस्संग आहे, निर्विकार आहे, अज आहे, अनंत आहे, अद्वैत आहे.
पुढे समर्थांनी साधक निरूपणात आणखी पुष्कळ विस्तार केलेला आहे. मायेचं स्वरूप काय आणि साधक कसा तिच्या तावडीतून सुटतो हेही समर्थ आपल्याला सांगतात. तसंच साधकामधले दोष काय काय असतात आणि त्यांनाही साधक कसं बाजूला करतो हेही समर्थ आपल्याला सांगतात. तो सर्व भाग आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवनस्मरण जय जय राम.